इतिहासात एक नाव असं आहे ज्याने संपूर्ण हिंदुस्थान हलवून सोडला. 1630 मध्ये शिवनेरीच्या किल्ल्यावर जन्म झाला. त्या काळी भारतावर मुघलांचे साम्राज्य होतं. दक्षिणेत आदिलशहा, निजामशहा, लोकांच्या अंगात धडकी भरवणारे सुलतान. पण त्या काळात एका आईने आपल्या लेकराला शिकवलं, आपलं राज्य स्वातंत्र्य असायला हवं. रायगडच्या डोंगरावर उभं राहून 1645 साली त्यांनी घोषणा दिली की आपलं राज्य स्वातंत्र्य असायला हवं.
कारण हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा.
त्यावेळी लोक हसत होते, असं कसं शक्य रे? एका पोराकडे सैन्य नाही, सत्ता नाही, पैसा नाही. पण शिवबाकडे एक गोष्ट होती, ती म्हणजे जिद्द. गनिमी कावा हीच त्यांची ताकद होती. अफजल खानासारखा महाकाय सरदार येतो त्यांना संपवायला, पण प्रतापगडाच्या पायथ्याशी जय भवानी जय शिवाजी असा गजर होतो आणि अफजल खानाचा अंत होतो. शिवा फक्त तलवारीने लढले नाहीत, तर डोक्याने लढले. किल्ले बांधले, नौदलं उभं केली, लोकांना न्याय दिला, धर्माला बळ दिलं आणि एकच संदेश दिला, हिंदवी स्वराज्य. 1674 मध्ये रायगडावर राज्याभिषेक झाला. त्या दिवशी केवळ शिवाजी महाराज राजा झाले नाहीत, तर मराठ्यांची मातीही जागी झाली. गुलामगिरीतून मुक्त होण्याचं स्वप्न खरं झालं. आज 300 ते 350 वर्षे उलटून गेली, पण महाराजांचा संदेश अजूनही ताजा आहे. तो म्हणजे स्वातंत्र्यासाठी लढायचं धाडस ठेवा, अडथळे आले तरी हार मानायची नाही आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या लोकांसाठी, आपल्या समाजासाठी उभं राहायचं. म्हणून लक्षात ठेवा, शिवाजी महाराज फक्त इतिहास नाहीत, ते विचार आहेत. आणि जर तुमच्या आयुष्यात एखादं मोठं ध्येय असेल ना, तर शिवबाप्रमाणे हट्टी व्हा, कारण जिद्दी माणूस हरत नाही, तो इतिहास घडवतो.